नमस्कार.
आंतरराष्ट्रीय योग दिन धुळ्यात उत्साहात साजरा, विविध क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्ताने धुळे जिल्हा प्रशासनातर्फे पोलीस कवायत मैदानावर आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमासाठी शहराचे आमदार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, अप्पर जिल्हा अधिकारी, अप्पर पोलीस अधीक्षक, मनपा अप्पर आयुक्त करुणा डहाळे, शिक्षणाधिकारी मनीष पवार, क्रीडा अधिकारी अविनाश टिळे आदींची या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान आमदारांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. योग दिनासाठी सामाजिक, राजकीय क्षेत्रासह अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंतरराष्ट्रीय योग दिनाचा आजचा हा अकरावा योग दिन आहे. गेल्या दहा वर्षापासून आपण योग दिन संयोजी संयोजन समितीच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी योग दिन आपण साजरा करीत असतो. आदरणीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून गेल्या दहा वर्षापासून आपण व्यापक प्रमाणात आजचा हा योग दिन आपण साजरा करतो. योग खरं तर आपल्या देशाचं पाच हजार वर्षापूर्वीचं शास्त्र आहे. योग शास्त्राचे प्रणेते महर्षी पतंजली यांची आज आठवण झाल्याशिवाय राहत नाही. योग आपल्याला जीवनाकडे नव्याने जागरूकतेने पाहण्याची संधी देतो. ही बाब आपल्यासाठी भूषणावह आहे. या अनमोल परंपरेचा सन्मान करण्याची जी संधी आपल्याला मिळाली आहे ती न दडवता तिचं सोनं करूया आणि आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम राखून निरोगी समाज निर्माण करून या समाजाचं ऋण फेडूया. योग दिन सम संयोजन समिती आणि जिल्हा प्रशासन धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने आपण दोन हजार पंचवीसचा योग दिवस साजरा करत आहोत. आजच्या दिवशी स्वतःला वचन देऊया, स्वतःसहित समाजाचं आरोग्य उत्तम ठेवा ठेवण्याचं, जेणेकरून देशहिताच्या दृष्टीने आपल्यालाही एक सक्षम पाऊल उचलता येईल. जय हिंद.